अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास माहिती आहे काल लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आता लक्ष्मीपूजन झालं की आज आहे बलिप्रतिपदा, म्हणजेच दिवाळीतला पाडवा. आज आपल्याला आपल्या पतिदेवांना औक्षण करायचं असतं, त्यांना अभ्यंग स्नान घालून त्यांचं औक्षण करायचं असतं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. आणि त्याच्यानंतर जो येतो तो महत्वाचा दिवस, तो प्रत्येक स्त्रियांसाठी खूप आवडीचा आणि आतुरतेचा आणि अशी म्हणजे लगबग असते त्या दिवसाची, ती म्हणजेच काय, भाऊबीज. हो, लक्ष्मीपूजनानंतर त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी भाऊबीज हा सण येत असतो, म्हणजेच कार्तिक शुक्ल पक्षातील द्वितीया तिथी. या दिवशी आपण भाऊबीज म्हणजेच त्याला आपण यमद्वितीया देखील म्हणतो. तर काही ठिकाणी यमद्वितीया म्हणतात, काही आता भाऊबीज हा कॉमन शब्द आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याला यमद्वितीया देखील म्हटलं जातं, कारण की या दिवशी यमांना यमाला तिच्या त्यांच्या बहिणीने औक्षण केलं होतं, म्हणून त्याला यमद्वितीया देखील म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला यमासाठी सुद्धा काही गोष्टी करायच्या असतात. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्याला भाऊबीज म्हणजे यमद्वितीयेला आपल्याला आपल्या भावाला ओवाळताना कशा पद्धतीने ओवाळायचं आहे, सोबतच ओवाळणीचा जो काही शुभ मुहूर्त आहे. आता प्रत्येक जण शुभ मुहूर्त पाळत नाही, पण नक्कीच ज्यांना शुभ मुहूर्त पाहिजे असतो त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगणार आहेतच की कोणत्या वेळेत तुम्हाला भावाला ओवाळायचं आहे. सोबतच आपल्याला भावाला ओवाळताना कुठल्या दिव्याचा वापर करायचा आहे आणि तोच दिवा आपल्याला भाऊबीजेला वापरायचा असतो, ना की कुठल्या तांब्याचा, ना की पितळेचा, ना चांदीचा सुद्धा पण नाही. आणि त्याच्यानंतरच आपला ओवाळताना तीन एक वाक्य आहे जे आपल्याला तीन वेळेस बोलायचं आहे ओवाळताना, त्याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की भाऊबीज म्हणजेच यमद्वितीया. आता यमद्वितीया नाव का पडलं, तर या दिवशी आपले जे काही यमदेवता आहे ते आपल्या बहिणीकडे गेले होते आणि त्यांनी बहिणीकडे जाऊन त्यांच्या बहिणीने त्यांचं औक्षण केलं होतं आणि बहिणींनी त्यांचं औक्षण केल्यामुळे त्यांनी त्यांच्या बहिणीला छान भेटवस्तू दिली होती. आणि ज्यावेळेस यमद्वितीयेच्या दिवशी ज्यावेळेस यम त्यांच्या बहिणीकडे जातात त्यावेळेस जे काही नरक यातना असतात त्या नरक यातना ज्यांना भोगत असतात जी लोक, त्या दिवशी त्यांच्यासाठी हा दिवस खूप सात्विक असतो. त्या दिवशी त्यांना कुठल्याही यातना होत नाहीत. आणि या दिवशी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी ज्या यम लहरी आहेत त्या पण अतिशय सात्विक लहरी असतात पृथ्वी तलावरती, कारण की इतर वेळेस आपणास माहिती आहे की यमदेवता काय करतात. यमदेवता हे पृथ्वी तलावरती किंवा इतर वेळेस त्यांचा हा रागीट स्वभाव असतो. फक्त भाऊबीज आणि यमद्वितीयेच्या दिवशी त्यांच्या ज्या काही लहरी आहेत यमदेवतेच्या ते सात्विक प्रमाणात असतात, कारण की ते त्यांच्या बहिणीकडे औक्षणासाठी गेलेले असतात. आता ही आमची थोडीफार पौराणिक कथा आहे. तर मंडळींनो, आपणास हे तर कळालं असेलच, पण आता येऊया मेन मुद्द्यावर, ते म्हणजेच काय, भाऊबीजेच्या दिवशी. आता आपणास माहिती आहे की आता उद्या तेवीस ऑक्टो ऑक्टोबर आहे, उद्या आपला गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार सुद्धा आहे आणि अशा शुभ दिवशी आपल्याला आपल्या भावांना ओवाळण्याची सुद्धा संधी मिळणार आहे.
आपल्याला तर माहिती आहे की आपले स्वामी समर्थ महाराजांमध्ये सर्व नाती गोती येतात, आई वडील भाऊ बहीण सगळे काही मित्र सखा सगळेजण येतात नाते. तर नक्कीच आपल्याला इतक्या छान मुहूर्तावर आपल्या भावाला सुद्धा आपल्याला ओवाळायला मिळणार आहे. तर नक्कीच शुभ मुहूर्त आता प्रत्येक जण पाळेलच असं नाही आहे, कारण की कोणी कोणी काय करतं की तो त्या दिवशी तो दिवस आहे तर ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत कधीही भावाला ओवाळतात. पण ज्यांना खरंच शुभ मुहूर्त पाहिजे आहे त्यांच्यासाठी हा शुभ मुहूर्त मी सांगते आहे. तर मंडळींनो, आपल्याला तेवीस नोव्हेंबरला म्हणजे उद्या गुरुवारी आपल्याला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे ओवाळणीचा. तसं बघायला गेलं तर तुम्ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत कधीही आपल्या भावाला ओवाळू शकता. फक्त राहू काळ बघा, तुम्ही राहू काळामध्ये ओवाळू नका भावाला, बाकीच्या इतर वेळेस तुम्ही भावाला ओवाळू शकता. त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितलाच आहे. आता येऊया दुसऱ्या गोष्टीकडे, ती म्हणजेच काय, आता भावाला ओवाळायचं कसं. आपणास माहिती आहे की सकाळी भावाला आपल्याला छान आंघोळ वगैरे, आता कसं असतं ज्या लग्न झालेल्या स्त्री आहेत, आता पहिले कसं लहानपणी आपण आपल्या भावांना दिवाळीमध्ये आंघोळ घालायचो, उटणं वगैरे लावायचो, त्यावेळेस त्यांना ओवाळायचो वगैरे सगळ्या काही गोष्टी, वडिलांना भावांना सगळ्यांना आपण उटणं वगैरे लावून आंघोळ घालायचो. पण ज्या लग्न झालेल्या स्त्री आहेत त्यांना लग्न झाल्यावरती खूप चेंजेस होतात. त्यांना अक्षरशः म्हणतात ना की लक्ष्मीपूजन असेल, पाडवा असेल, ते केल्यानंतरच त्यांना भाऊबीजेला माहेरी जायला भेटत असतं. पण त्यावेळेसच तुम्हाला माहिती आहे की आपला इतर वेळ आता जे मेन सण आहेत आपल्या दिवाळीतले तीन चार सण, त्यावेळेस आपल्या भावाला आंघोळ घालायला किंवा उटणं लावायला भेटत नाही. मग भाऊबीज असतो, आपल्या बहीण भावांच्या नात्यांचा हा दिवस असतो, दृढ नात्याचा हा दिवस असतो खरं तर. आणि या प्रेमाच्या दृढ नात्याच्या दिवसाच्या दिवशी आपल्या आपल्या भावाला सकाळी उटणं लावून छान आंघोळ वगैरे घालायची आहे. आणि त्यांना उटणं आंघोळ वगैरे झाली की त्यांना छान असं पाटावरती बसवायचं आहे. त्यांनी शुभ्र वस्त्र घालायचे भावाने आणि पाटावरती बसवायचं आहे. पाटाभोवती रांगोळी वगैरे काढा, पूर्व पश्चिमच दिशा येईल अशा पद्धतीनेच भावाला ओवाळायचं आहे. बहिणीने पण छान तयार व्हायचं आहे. आणि भावाला कसं ओवाळायचं, त्या ताटामध्ये काय काय साहित्य असते आपणास माहीतच आहे. पण त्यातल्या त्यात आपल्या ताटामध्ये एक गोष्ट आवर्जून असावी, ती म्हणजेच काय, आता बाकीच्या गोष्टी तर असतात, मिठाई, आपलं हळद कुंकू, अक्षदा, दिवा वगैरे सगळं काही असतं. पण आपल्याला एक गोष्ट काय करायची आहे, आपल्याला दिवा जो आहे तो अक्षरशः आपल्याला काय करायचा आहे, तो चांदीचा नाही, पितळेचा नाही, स्टीलचा पण नाही घ्यायचा आहे, तर तो आपल्याला भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळताना दिवा हा कणकेचाच करायचा आहे आणि कणकेच्याच दिव्याने आपल्या भावाला ओवाळायचा आहे. त्या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला हळद टाकायचं नाही आहे, साधा दिवा बनवायचा आहे आपल्याला आणि त्या दिव्यानेच आपल्याला आपल्या भावाला ओवाळायचं आहे उद्याच्या दिवशी तरी नक्कीच. रक्षाबंधनला आपण ही गोष्ट करत नाही, पण भाऊबीजेला आवर्जून आपल्याला कणकेच्याच दिव्याने भावाला ओवाळायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला औक्षण ताटामध्ये असायला पाहिजे, ती म्हणजेच काय, एक रुपयाचं नाणं, एखादी सोन्याची गोष्ट ओवाळण्यासाठी आणि सुपारी, ह्या तीन गोष्टी नक्की असाव्या. आता सुपारी का असावी, कारण की आपल्या भावाने सुद्धा सुपारीसारखं टणक असावं, त्याचं आयुष्य एकदम छान असं म्हणजे म्हणतात ना की बा ज्यावेळेस जे काही संकट वगैरे येतील त्याच्या आयुष्यामध्ये त्यावेळेस तो असाच टणक त्या सुपारीसारखा तिथे त्या संकटाला तोंड देता येईल त्याला. सोबत एक रुपयाचं नाणं म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याच्या पण आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य भरभरून नांदावं, माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यासोबत सदैव राहावा. आणि तिसरं म्हणजे सोन्याने आपण ओवाळतो, एखादी अंगठी वगैरे काही असेल त्याने आपण भावाला ओवाळत असतो, म्हणजे त्याची डोक्यावर आपण फिरवत असतो का, कारण की त्याचं आयुष्य सुद्धा सोन्यासारखंच असं छान असं असावं असं यासाठी. तर या तीन गोष्टी आपल्याला, तीन आणि कंदीचा दिवा हे आपल्याला औक्षण ताटामध्ये असायलाच पाहिजे आहे. आता ह्या गोष्टी झाल्या. आता भावाला ओवाळताना कुठल्या आपल्याला तीन वाक्य बोलायचे आहे, म्हणजे एक वाक्य आहे ज्याला आपल्याला तीन वेळेस उच्चार करायचा आहे, ते म्हणजेच काय, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. परत मग आपल्याला तीन वेळेस ओवाळायचं, आपण ओवाळतो ना तीनदा ओवाळतो, तर तिन्ही वेळेस आपल्याला म्हणायचं आहे इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, असं तीन वेळेस आपल्याला हा वा-, हे वाक्य उच्चार करायचं आहे. आता हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला भावाला, आता भावाला आपण ओवाळलं तर भाऊ, भाऊ काहीतरी आपल्याला भेटवस्तू नक्कीच देणार, कारण की ओवाळणीचं ताट हे कधीही रिकामं राहत ठेवू नये असं म्हटलं जातं. म्हणून भाऊ काही ना काहीतरी छोटी मोठी यथाशक्ती काही ना काहीतरी भेटवस्तू आपल्या बहिणीसाठी यावेळेस आणतच असतो. तर नक्कीच मी सांगेल की आपल्या, अं, भा-, भावानी म्हणजेच आपल्या, अं, बहिणीनी भावाला सुद्धा एक गोष्ट द्यायची आहे, ती म्हणजेच काय, भावाकडून भेटवस्तू घ्यायची आणि भावाला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, विड्याचं पान, जोड विड्याचं पान घ्यायचं, त्याच्यावर करगोडा, कोणी करगोटा म्हणतं, कोणी करगोटा म्हणतं, अं, कोणी करदोडा म्हणतं, आपल्या भागामध्ये जो शब्द त्याला वापरला जातो, एक धागा असतो बघा जो कमरेला बांधला जातो भावाच्या, आणि वर्षभर तो धागा तसाच असतो. काय ते एक संरक्षण कवच असतं भावासाठी, न म्हणजे नजर, नजर बाधा असेल, वाईट बाधा असेल, कुठल्याही वाईट संकटापासून त्याचं रक्षण व्हावं यासाठी तो करगोडा, तो करगोटा असेल किंवा करदोडा असेल, ती आपली, अ, बहीण भावाला देत असते. तर जो जोड विड्याचं पान घ्यायचं, त्यावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या, सुपारी आणि करगोटा जो आहे तो घ्यायचा आणि एक श्रीफळ घ्यायचं आहे, पूर्ण न सोललेलं अख्खं श्रीफळ घ्यायचं आहे आणि त्या श्रीफळासोबत त्या श्रीफळावर ते विड्याचं पान, करगोडा, सुपारी, अक्षदा वगैरे ठेवायचं आणि त्यावर आपल्याला तो जो अख्खं जे सामान आहे सांगितलेलं ते सर्व साहित्य आपल्या भावाला आपल्याला द्यायचं आहे. हे आपल्याला साहित्य नक्कीच द्यायचं आहे. करगोडा तुम्हाला सांगितलं का द्यायचं आहे, तर आपल्याला त्याच्या भा-, भावाने त्याच्या कमरेवर ते बांधावं. आता बघा लाल आणि काळा दोन्ही कलरचे, अ, करगोडे भेटतात, पण सोबतच मी सांगेल की ज्या ज्या वेळेस जर तुमचा भाऊ सेवेकरी असेल, तो कधी कधी पारायण करत असेल, स्वामी चरित्र सारामृत असेल, संकल्पयुक्त किंवा गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, त्यावेळेस काळं कुठलंही अंगावर नसावं असं म्हटलं जातं, नियम असतात, त्यावेळेस ते आपल्याला करगोडा काढून ठेवावा लागतो आणि परत आपल्याला तो घालावा लागतो. त्यामुळे तुम्ही तो का-, लाल दिला तर अतिशय उत्तम, तो वर्षभर न काढता जरी त्याने कुठलेही पारायण केले संकल्पयुक्त तरी सुद्धा चालेल. पण आपल्याला आता काय करायचं आहे, तो करगोडा तुम्हाला द्यायचा आहे, सुपा विड्याचं पान आणि सुपारी. सुपारी तुम्हाला सांगितलं टणक असते ती, त्याच्यामुळे आपल्याला द्यायचं आहे. आणि श्रीफळ का द्यायचं आहे, तर श्रीफळ हे जे आहे, आता कसं असतं, या दिवशी आपली बहीण जी भावाला ओवाळत असते, एक सकारात्मक लहरी बहिणीकडून पूर्ण, अ, एक, अ, बहीण म्हणजे काय, एक स्त्री आहे, स्त्री म्हणजेच काय, तर ती एक, अ, देवीचं स्वरूप आहे, त्याच्यामुळे तिच्याकडे एक, अ, म्हणतात एक पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर असते, सकारात्मक ऊर्जा भरपूर असते स्त्रियांमध्ये. तर ती तिच्या, अ, त्या श्रीफळामध्ये उतरावी आणि ते श्रीफळामधून तिच्या हात लागून उतरल्यामुळे ते श्रीफळ आपल्या भावाला द्यायचं आहे आणि ते श्रीफळासारखंच त्याचं जे आयुष्य पण आहे आपल्या भावाचं ते संपूर्ण छान असं असावं आणि ज्या काही त्याच्या आयुष्यामध्ये वाईट लहरी असतील किंवा वाईट गोष्टी घडत असतील किंवा येणाऱ्या काळात काही घडू शकत असतं ते सगळं काही या श्रीफळाने स्वतःवरती घ्यावं अशी आपल्याला तिथे प्रार्थना करून आपल्याला ते श्रीफळ आणि करगोडा, विड्याचं पान, सुपारी त्या भावाच्या हातात द्यायची असते. आता ते जे श्रीफळ आहे ते भावाने काय करायचं आहे, आता बहिणीपासून एक चा-, एक पॉझिटिव्ह ऊर्जा त्याच्यापासून त्या श्रीफळापासून भावापर्यंत गेली असते. मग भावाने सुद्धा ते श्रीफळ घरी गेल्यावरती किंवा ग-, नंतर लगेच थोड्या वेळाने ते श्रीफळ फोडायचं आहे आणि एखादा गोड पदार्थ किंवा एखादं ते फोडून प्रसाद म्हणून जरी खाल्ला तरी सुद्धा चालेल तो, पण नक्कीच तो इकडे तिकडे टाकून न देता भावाने स्वतः ते श्रीफळ फोडून प्रसाद किंवा गोड काहीतरी पदार्थ स्वीट बनवून ते खायचं आहे आपल्याला, म्हणजेच भावाला खायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या सर्व गोष्टी आपल्याला उद्या भाऊबीजे दिवशी नक्कीच करायच्या आहे. आणि यमद्वितीया आहे तर एक सांगू इच्छिते, जसं आपण धनतेरसच्या दिवशी, दिवशी आपण जसं यमदेवतेला आपण दक्षिणमुखी दिवा लावला होता आणि नमस्कार केला होता, प्रार्थना केली होती, त्याच पद्धतीने उद्या यमद्वितीया म्हणजे यमाचा सुद्धा दिवस असतो. त्यामुळे नक्कीच उद्या संध्याकाळी जरी तुम्ही तो दिवा म्हणजे दीपदान जरी उद्या तुम्ही संध्याकाळी त्या पद्धतीने केलं, जसं आपण, अ, धनतेरसच्या दिवशी केलं होतं रात्री, त्या पद्धतीनेच आपल्याला तसा दिवा बनवायचा आहे. त्या पद्धतीने ज्यांनी धनतेरसला लावणं शक्य झालं नसेल त्यांनी नक्की उद्या तरी हा दिवा नक्कीच आपला यमदीपदान जे आहे तुम्ही उद्या सुद्धा करू शकता. तर आवर्जून ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.